माजी नगराध्यक्ष स्वर्गीय एलएम साबळे यांच्या पुण्य स्मरण दिनानिमित्ताने रक्तदान आणि आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. शेकडो नागरिकांनी घेतला आरोग्य शिबिराचा लाभ. खोपोली. खोपोलीच्या राजकारणात ज्यांचे नाव आजही आदराने घेतले जाते असे लक्ष्मणशेठ साबळे यांचे नगरपालिका प्रशासनावर मोठा दबदबा होता. नगरपालिकेचा कारभार पारदर्शक असावा यासाठी पालिकेची सभेचे थेट प्रक्षेपण घरोघरी दाखविण्याची व्यवस्था साबळे यांनी केली होती. एलएम साबळे यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने विक्रम साबळे फाउंडेशन, यशवंत साबळे मित्र परिवाराने गुरुवार दिनांक फेब्रुवारी 26 रोजी महाराजा मंगल कार्यालयात रक्तदान आणि आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. खोपोलीतील महाराजा मंगल कार्यालयात R Jhunjhunwala Shankara I hospital, Khopoli, Mahajan Samarpan blood storage centre, Khopoli, Oncolife care cancer centre, Talegaon यांच्या संयुक्त विद्यमाने R Jhunjhunwala Shankara I hospital, Naveen Panvel, Sarvodaya hospital, Samarpan blood bank, Tata memorial centre, Mumbai आणि प्रिव्हेंटिव्ह ऑन्कॉलॉजी सर्व्हिसेस, खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कर्करोग पूर्व तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एलएम साबळे यांच्या पत्नी काशीबाई साबळे, मुलगा यशवंत साबळे, तुकारामशेठ साबळे, स्नुषा रेणुका साबळे, नातू विक्रांत साबळे यांनी अभिवादन केल्यानंतर शिबिराला प्रारंभ करण्यात आले. उद्योजक विक्रांत साबळे यांनी रक्तदान करून आजोबांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून स्वर्गीय एलएम साबळे यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी रक्तदान 67 रक्तदात्यांनी केले. त्यामध्ये बी. एल. पाटील तंत्रनिकेतन मधील 10 विद्यार्थ्यांनी रक्तदान केले. नेत्र तपासणी 171, कॅन्सर तपासणी 75, त्यामधील 5 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पाठविण्यात आले आहे. रक्तदान आणि आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी उद्योजक विक्रम साबळे मित्र परिवाराने मेहनत घेतली होती. यावेळी शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले योगदान देणारे व आरोग्य शिबिराचा लाभ घेणाऱ्या त्या प्रत्येकाचे विक्रम साबळे यांनी आभार मानले.